काल मराठा आंदोलकांकडून घेराव, शरद पवारांविरोधात घोषणाबाजी. आज सुप्रिया सुळे म्हणाल्या, एखाद्या मुलाने हट्ट केला तर त्यातून मार्ग काढणे ही माझी नैतिक जबाबदारी. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांची अनेक राजकीय नेते भेट घेत आहेत. काल रविवारी दिनांक एकतीस राष्ट्रवादीच्या काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर सुप्रिया सुळे निघत असताना मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घातला. तसेच सुप्रिया सुळे यांची गाडी अडवत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या विरोधात मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केल्याचे पाहायला मिळते. आता यावर सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलंय की त्यांचा एवढा मोठा हक्क आहेच ना, एवढ्या मोठ्या आंदोलनात तरुण मुले असतात, त्यांच्या मनात काही गोष्टी असतात. मी एक लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळे मी सगळ्यांच्या भावनांचा आदर केलाच पाहिजे. एखाद्या मुलाच्या काही वेदना असतील तर त्या ऐकून घेणे, समजून घेणे आणि समजून नुसतेच नाही तर त्यातून मार्ग काढणे ही माझी नैतिक जबाबदारी आहे. तिथे फार काही झालेलं नाही, एखाद्या मुलाने हट्ट केला तर त्यात गैर काय, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
अरे ठीक आहे, इतना तो हक बनता है ना. आता एवढं मोठं आंदोलन असताना काही युवा मुलं असतात, त्यांच्या मनात काही गो- गोष्टी असतात आणि माझी नैतिक जबाबदारी आहे की मी एक शेवटी एक लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळे सगळ्यांच्या भावनांचा आदर हा मी केलाच पाहिजे. त्यामुळे एखाद्या मुलाच्या काही वेदना असतील तर ते ऐकून घेणं आणि समजून घेणं आणि नुसतं समजून घेणं नाही, त्याच्यातून मार्ग काढणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे फार काही तिथे झालं नाही आणि एखाद्या मुलांनी हट्ट केला तर त्याच्यात गैर काय?
मग तुमची चर्चा झाली, चर्चामध्ये काय झालं नेमकं?
ताई, आंदोलन तीव्र होतंय.
नाही, चर्चा म्हणजे काल अ, मी जेव्हा गेले तेव्हा अ, पाटलांना खूपच थकवाही आला होता, त्याच्यामुळे ते आराम करत होते. थोडक्यात चर्चा झाली. मी फक्त त्यांची अ, म्हणजे त्यांची तब्येत ठीक आहे ना, डॉक्टरशी सविस्तर चर्चा झाली आणि अ, त्या भागामध्ये स्वच्छता असेल, आज महाराष्ट्राच्या मायबाप जनतेतली प्रत्येक महिला आज एक भाकर त्या पोरांसाठी तिथे पाठवते आहे, आंदोलकांसाठी. हीच खरं तर म्हणजे मला कौतुक वाटतं महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेचं की किती एक एखाद्याला साथ सगळे देत आहेत, पण आपली लेकरं तिथे आहेत आणि त्या लेकरांसाठी जेवण असेल, जे काय असेल, शेतकरी आज कोण पेरू पाठवतोय, कोण कोळ केळी पाठवतोय, अशा पद्धतीने सगळं तिथे चाललेलं आहे. पण माझी अ, अ, मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि महाराष्ट्राच्या सरकारला विनंती आहे की तिथली स्वच्छता, तिथली शौचालय याच्यात थोडंसं लक्ष घातलं पाहिजे, कारण काही खूप महत्त्वाचं आहे. एकीकडे पाऊस प्रचंड आहे, गैरसोय आंदोलकांची होते, काही ठिकाणी लाईट्स रात्री लावायची गरज आहे, अशा काही गोष्टी आहेत, त्याच्यावर सविस्तर चर्चा झाली.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.